नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी अंमळनेरवरून कुठल्या बेडशीट्स आणलेल्या आहेत ते आज मी डिटेलमध्ये दाखवलेलं आहे आणि नंतर ना शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बऱ्यापैकी बघितलंच होतं. सकाळच झालेली होती अगदी, <clears throat> म्हणजे ना सकाळचे 7 वाजलेले होते. सूर्यकिरण ह्या रूममध्ये येत होते आणि त्यामुळे ना थोडंसं तुम्हाला क्लिअर दिसणार नाही, कारण की खूप जास्त प्रकाश तिकडून येत होता. नंतर ना मला संपूर्ण बेडशीट्स ह्या रूमच्या ना चेंज करून घ्यायच्या होत्या. मी खाली म्हणजे <clears throat> गादीचं प्रोटेक्टर नाही आहे ना, म्हणून मग मी एक बेडशीट्स एक्स्ट्रा लावलेली आहे. मॅट्रेस प्रोटेक्टर घेईपर्यंत ना मग ही बेडशीट्स मी अशाच लावून ठेवत जाईल की जेणेकरून तोपर्यंत धूळ बसणार नाही, कारण की ना त्या गाद्यांचा कलरच म्हणजे अगदी चेंज होऊन जातो जर प्रोटेक्टर नाही राहिलं तर. आणि ह्या गाद्या एवढ्या हेवी आहेत तर आपल्याला उचलणं वगैरे पण शक्य नाही होत, म्हणून मग त्यांना तितकं जपायला पाहिजे, म्हणून मग तेवढी थोडी काळजी घ्यावीच लागते. व्हाईट कलरचा जर कपडा असेल ना गादीला तो तर अगदी एका महिन्यातच मळून जातो, म्हणजे लगेच डाग पडतात. सुरुवातीला ते लक्षात येत नाही की म्हणजे आपण व्हाईट कलर घेतलेला आहे आणि तो यानंतर म्हणजे थोडी पाय पडले किंवा काही थोडं <clears throat> धूळ वगैरे बसली ना, असं वाटते ही गादी किती मळकटलेली आहे. मी जी आता बेडशीट्स ठेवली ना व्हाईट आणि आकाशी, पांढरे आणि आकाशी कलरचे, तिच्यावर छोटे छोटे पानं आहेत, तर ही बेडशीट्स ना मी लोकल असंच टेम्पोवाला येतो आमच्या इकडे त्याच्याकडून घेतलेली आहे. बऱ्याच 4-5 बेडशीट्स घेतलेल्या आहेत मी त्या 450 ते 500 रुपयामध्ये ना मोठे किंग साईजपेक्षा या मोठ्या बेडशीट्स असतात. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी घेतलेल्याही असतील आणि क्वालिटी चांगली असते. सकाळीच मी ना उपमा बनवलेला होता, उन्नतीला शाळेत टिफिनही दिलेला होता, म्हणजे भाजी पोळीचा. तर फळं होते, पेरू होते, तर मी ते चिरून घेतले की पेरू मग पण जास्त दिवस पडला ना तर नंतर खराब होतो आणि आळ्याही पडतात. फळं तर आणली जातात पण ती चिरून खाणं ना तेवढं होत नाही, बऱ्याचदा असंच होतं. आणि डाळिंब जर आणले ना तर डाळिंब ना त्यांचे दाणे काढणं मोठंच काम आहे असं आपल्याला वाटत असतं. मग त्याच्यामुळे ना डाळिंब तर बहुतेक जणांचे बऱ्याचदा कोरडे पडून जातात. मी पेरू चेक करून घेत होती बारीक की आळी वगैरे तर नाही ना, पण एवढ्यात म्हणजे ह्या दिवसात आळ्या पडत नाही, काही अगदी काहीच पेरूंमध्ये आळ्या पडतात. तर आता सध्या हिरवेगार छान असे पेरू येत आहेत, गावरानी पेरू, आणि ते इतके चविष्ट लागतात ना, त्यांचा जो गोडवा आहे ना तो एकदम मोठ्या साईजचे पेरू मिळतात बघा, ते अगदी खोबऱ्यासारखे असतात, म्हणजे काही कितीही दिवस ठेवा पिकतच नाही ते.
ते अजिबात चव नाही लागत. हायब्रीड असतात वाटतं ते आणि दिसायला फार छान दिसतात, पण घरी आणल्यानंतर कळतं की हे अगदी बेचव आहेत. आणि पण गावरानी पेरू ना फार चविष्ट लागतात आणि ते गावाकडे विशेष म्हणजे खूप मिळतात. बुलढाण्याला तर बसस्टँडच्या समोरच इतके छान छान पेरू मिळतात ना. हे जे कम्फर्ट आहेत ना आणि धोड जो मोठा मी आधी घडी केली तर तो अंमळनेरचाच आहे, काहीतरी 700-800चा असेल. बरीच वर्ष झाली मी वापरते, बेडशीट्स म्हणूनही त्यांचा वापर केलेला आहे. आणि आता मी दुसरा बेडरूमला स्वच्छ करून घेत होती आणि जे दुसरं कम्फर्ट आहे ते जळगावहून माझ्या बहिणीनेच घेतलं होतं आणि मला पाठवलं होतं. पण छान आहे, पण जेवढं ब्लँकेट गोधडीमध्ये छान पांघरल्यानंतर फील होतं ना, तसं ते कम्फर्टचं काही मला वाटत नाही. अगदी दिसायला छान असतात तसं, पण पांघरल्यानंतर ब्लँकेटमध्ये किंवा गोधडीमध्ये जो मऊपणा असतो ना किंवा ऊब निर्माण होते, तसं कम्फर्टमध्ये होत नाही. माझे जवळपास सगळे ब्लँकेट ना तिकडेच राहिलेले आहेत, म्हणजे सामानच तिकडे, इकडे अगदी कमी सामान आहे. मग जे आहे त्याच्यातच भागवणं चाललं आहे. आम्ही दिवाळीला पण ना ठरवून काही असं आलो नव्हतो की इकडेच सेट व्हायचं आहे असं, तर मग त्यामुळे कपडे पण आम्ही खूप कमी आणलेले होते. अगदी तितक्याच ड्रेसवर मी पण फक्त 4-5च माझे ड्रेस आणलेले आणि उन्नती तनिष्काने पण 2-2 3-3च ड्रेस आणले. फक्त त्यांना नवीन जे दिवाळीत कपडे घेतले ना, मग त्यांचाही उपयोग होतोय म्हणून तेवढं बरं झालेलं आहे. दुसऱ्या बेडरूमची बेडशीट्स मी चेंज केली आणि स्वच्छ करून ना <clears throat> टाकून घेतली. ही पण मी अशीच लोकल म्हणजे त्या टेम्पोवाल्यांकडूनच घेतलेली. ही पण 450-500च्या रेंजमधलीच आहे, भरपूर मोठी आहे. थंडी वाढल्यामुळे ना मी शोधत होती काही ब्लँकेट्स आहेत का, पण 2 कम्फर्ट होते आणि एक गोधडी होती, मग तेवढं काढून घेतलं. बेडची बॅक साईड आहे ना, तिथे गॅप आहे आणि तिथे एवढी धूळ जाऊन बसते ना, तर मी सुरुवातीला ना म्हणजे रुमाल वगैरे काही बांधला नव्हता. आता मी मास्क घेऊन येणार आहे, कारण की बऱ्याचदा ना या धुळेमुळे पण ॲलर्जी होते. बरंचसं आवरून घेतलं आणि ना आवरल्यानंतर ना मिस्टर जाणार होते ट्रेनिंगला, तर त्यांचं मी जवळपास म्हणजे बॅग वगैरे पॅक करून दिलेली. त्यातच म्हणजे बॅग तर खूप छोटी दिसते, पण ही पॅक करताना ना बऱ्यापैकी वेळ गेलेला माझा. आणि मी ही खालची ट्रॉली ना रचून घेतली होती. आता वरची वाट्यांची आणि चमच्यांची नीट रचून घ्यायची, कारण की ना त्याच्यासाठी छोटा बॉक्स आहे चमच्यांसाठी, तो वापरायचा आहे मला. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच होतं, यामध्ये मी ना छोटा मोठा किराणा भरला होता. आणि हे काजू बदामच्या ज्या बरण्या दिसत आहेत ना, त्या माझ्या भावाला दिवाळीमध्ये त्याला बऱ्यापैकी गिफ्ट्स मिळालेले होते कंपनीकडून. मग त्याने मला आणि बहिणीलाही पाठवले होते काजू बदाम असे छोट्या बरण्यांमधले बॉक्स. तर ते मग मी तेही मला बरण्या छान वाटलेल्या, तर त्या ठेवून घेतलेल्या आहेत मी. नंतर ना दिवसभर अशीच कामं चाललेली आणि मग <clears throat> mister गेले ट्रेनिंगसाठी आणि मग संध्याकाळ झाली, मी दळण वगैरे दळून आणलेलं आणि त्यानंतर ना दिवाबत्तीची वेळ झाली. 6:45 6:30च वाजलेले होते, पण अंधार भरपूर झालेला होता. आगपेटीची काडी ना जरा छोटीच होती आणि माझ्याकडून काय झालेलं की मला एकदम ती पेटली जोरात आणि मला लागला बोटाला चटका. तर तेही शूटिंग झालेलं आहे. तर त्यामध्ये ना बऱ्यापैकी <clears throat> म्हणजे दिवा तर लागलाच नाही, म्हणजे लागला पण त्याची वात अगदी छोटी राहिली होती आणि काही काडी थोडीशी त्याच्यामध्ये पडून गेली होती. संध्याकाळचं ना दिवा लावायचं काम मी मुलींना दिलेलं आहे की जेणेकरून त्यांनाही सवय व्हावी म्हणून, पण त्याही आवडीने करतात. सकाळी बऱ्याचदा उन्नती करते आणि दुपारी म्हणजे संध्याकाळी तनिष्का करत असते, असं बऱ्याचदा करते मी. आणि मला नंतर ना मी तिकडूनच येताना या छान 10 रुपयाच्या मिरच्या आणल्या होत्या ठेचा करण्यासाठी. माझ्याकडे ना मैत्रिणींना <clears throat> म्हणजे कळण्याची भाकरी रेअर करतात, इकडे काही जास्त करत नाही. खानदेशामध्ये भरपूर प्रमाणात करतात आणि विदर्भात पण करतात. मग त्यामुळे ना त्यांना आवडते मैत्रिणींना ही भाकरी, तर मग मी ती बनवतच होती, तर त्यांनाही दिली, कारण की त्याही मला बऱ्याचदा त्यांच्याकडचे म्हणजे वेगवेगळे पदार्थ नेहमीच पाठवत असतात. तर मी म्हटलं की आपला खानदेशी पदार्थ पाठवू. मला भरीत बनवायचं होतं, पण नेमकं ना वांगे तसे मला चांगले मिळाले नव्हते, नाहीतर या भाकरीसोबत ना वांग्याचं भरीतही अतिशय उत्कृष्टच लागतं. जळगावचे वांगे भरिताचे तुम्ही कधी खाल्ले असेल तर नक्कीच सांगा, फार छान लागतं त्याचं भरीत.
हिवाळ्यात तर ना वांग्याचं भरीत खाण्याची काहीतरी वेगळीच मजा असते, कारण की त्याला चवही खूप छान येते आणि ते वांगे लांबट असतात. जांभळ्या वांग्यांना ना तेवढी चव नाही राहत, तर जे हिरवे असतात ना त्यांना फार छान टेस्ट असते.
कळण्याचं प्रमाण सांगितलं होतं, पण बऱ्याच जणांनी मला कमेंट्स केलेल्या, यावरती एक व्हिडिओ पण आहे आपला सेपरेट. 1 किलो ज्वारी, अर्धा किलो उडदाची डाळ आणि ना त्यामध्ये मी थोडेसे धणे 2 चमचे, अर्धा चमचा मेथी दाणे, 1 चमचा जिरं, थोडं अर्धा चमचा ओवा असं टाकत असते आणि तांदूळही टाकतात. मी बऱ्याचदा तांदूळही टाकते, यावेळेस मी तांदूळ विसरली होती, 1 वाटी तांदूळ टाकायचे. आणि ही भाकरी ना अतिशय चविष्ट लागते. मी भाकरी न म्हणजे भाकरी असते पण ती लाटून केलेली असते, तिला पाण्याने आपण बाजरी ज्वारीची भाकरी पाणी लावतो ना तसं न करता फक्त भाजल्यानंतर ना तेलाने मी म्हणजे
तेल लावून घेत असते. अगदी दशमी करतो ना, अगदी त्या पद्धतीचा वापर करतो. हे पीठ ना मी खूप मळलेलं आहे म्हणून एवढं छान असं चिकन दिसतंय. थोडी मेहनत असतेच याला, कारण की मेहनतीशिवाय तर कुठलाही पदार्थ छान होतच नाही. नाहीतर ना मग रखरखीत राहिलं ना तर आपली ती दशमी म्हणा, भाकरी म्हणा, तर ती छान होत नाही. एवढा मोठा गोळा मी यासाठी भिजला होता की मैत्रिणींकडे द्यायचं होतं, नाहीतर आपण ना एक छोटीशी दशमीसारखी भाकरी पण खाल्ली नाही आणि पोट भरून जातं. कारण की हे थोडं म्हणजे उडदाची डाळमुळे ना जरा हेवीच असतं. नंतर ना याच्या पुऱ्या पण खूप छान लागतात. भरीत केल्यानंतर सोबत पुऱ्या असल्यानंतर काहीतरी एकदम छान अशी मस्तच पार्टीच असते असं समजा. नंतर ना मी तव्यामध्ये ना थोडेसे ज्या मिरच्या होत्या त्या भाजून घेतल्या छान. लोखंडी तव्यात लवकर भाजल्या जातात, पण आता इकडे नाही आहे म्हणून मग ह्याच तव्याचा वापर केला. त्याच्यात थोडीशी मूठभर शेंगदाणेही मी थोडं तेल टाकलेलं होतं, त्याच्यात खरपूस अशी भाजून घेतले. मस्तच अशा भाकरी फुगल्या होत्या, छान झालं होतं. आणि नंतर ना सोबतच मी ठेच्याची तयारी करून घेतलेली होती. नंतर ना मी हे सगळं भाकरी वगैरे बनवल्या, ठेचा बनवला, त्यावेळेस माझ्या डोक्यात विचार आलेला की मैत्रिणींचं एकमेकांकडे किंवा शेजाऱ्यांचं आपलं देणं असतंच काहीतरी, तर मस्तच डब्बा पार्टी केली तर असं. तर मी विचार केला मैत्रिणींना सांगू की आपण महिन्यातून एकदा ना प्रत्येकाने आपापल्या घरातून थोडं थोडं काहीतरी वेगळं बनवून आणायचं आपल्या गावानुसार स्पेशल, आणि अशी डब्बा पार्टी करायची मुलांसोबत. घरी करायची प्रत्येकाच्या, नाहीतर बाहेर कुठंतरी जाऊन करायची असेल तसंही करता येईल. कारण की यात पण थोडं म्हणजे मज्जा येतेच आणि सगळे एकत्र आल्यानंतर ना फ्रेश वाटतं, हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. जेव्हा लहान मुलं असतात ना आपण खूप बिझी असतो, त्याच्यात आपल्याला अजिबात वेळ मिळत नाही. पण एकदा का थोडी मुलं मोठी झाली ना ते त्यांचं त्यांचं करून घेत असतात आणि मग आपल्यालाही रिकामा वेळ मिळत असतो. आणि मग त्यावेळेस ना आपल्याला नक्कीच मैत्रिणींची आठवण होत असते. मग म्हणून ना मैत्रिणी थोड्या असल्या की मला खूप मैत्रिणी नाही आहेत, मी असं खूप फिरणाऱ्या व्यक्तींमधली नाही आहे, कारण की मला बाहेर जाणं बऱ्याचदा कामांमुळे, व्हिडिओंमुळे शक्य नाही होत. गेलं तर मी माझं एकटीच जाते आणि शूटिंग वगैरे करायचं असताना मग दुसऱ्याला बोर होतं, म्हणून मग ना मी टाळत असते जवळपास. 2-4 आहेत ना त्यांना मी चांगलं जपून ठेवलेलं आहे आणि मग त्यामुळे खूप जास्त पण मैत्रिणींमध्ये बाहेर गेलं का घराकडेही दुर्लक्ष होतं, म्हणून जेवढं आहे त्यांनाच जपायचं आणि त्यांच्यासोबतच एन्जॉय करायचा. ठेचाही चांगला झाला होता असं मैत्रिणी सांगत होत्या, कारण की मी तर ना एखादा चमचाच घरी ठेवला होता, कारण की हे एवढं तिखट खाणं आमच्या सगळ्यांच्या बसमधली गोष्ट नाही, कारण की आम्ही खूप फिकट जेवण करतो, पण मला त्यांना भाकरीसोबत द्यायचं होतं म्हणून मग मी ते दिलेलं. आणि ठेचा बनवलाही होता. मी अंमळनेरवरून काय काय आणलं ते तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करते. आधी जो बॅगमध्ये ग्रीन रुमाल बघितला आणि हा तर हा मोती कंपनीचा आहे, अगदी मस्त आहे. 200 किंवा 225 रुपयाचा असेल. आणि मी जो डीमार्टला घेतला होता ना त्याची क्वालिटी इतकी बोगस आहे, बकवास आहे. म्हणजे त्याच्या पाणी म्हणजे तो अब्झॉर्बच करत नाही. म्हणून तुम्ही डीमार्टमधून मी सांगेल की अजिबात रुमाल घेऊ नका अंग पुसण्यासाठी. घेणार तर मोतीचे घ्या. अगदी तोही 179 रुपयाचा होता, काही कमी किंमत नव्हती. दुकानात मोती कंपनीचाही 250पर्यंत छान असा रुमाल मिळतो. आणि ह्या 3 बेडशीट्स घेतलेल्या होत्या. हे अंमळनेरचं ना सुजान म्हणून दुकान आहे. इथे अतिशय छान असे साड्या, कपडे, ब्लँकेट सगळंच मिळतं. कुर्त्यांचंही त्यांनी सेपरेट काढलं आहे. ही 65 रुपयाची ना उशीचं कव्हर आहे. 65 रुपयात तर खरंच काही येत नाही. म्हणजे डीमार्टला पण किंवा जिओ मार्टला जा तुम्ही तर अगदी म्हणजे 60-65ला जे घेतो ना ते अगदी लो क्वालिटी असते. पण याची क्वालिटी तुम्ही बघू शकतात, इतकं स्मूथ आहे ना आणि प्युअर कॉटन आहे, मस्त आहे, टिकतं पण चांगलं. यापूर्वी माझ्याकडे सगळ्या वस्तू ना अंमळनेरच्याच त्या दुकानांमधल्या असतात, पण आता नाशिकला आल्यानंतर ना बऱ्यापैकी इथून मी इंडियन क्लासिकमधून घेतलेलं, पण तिथलं ना इंडियन क्लासिकचे रेट पण तसे भरपूर आहेत. म्हणजे तिथे तर 2000च्या पुढेच बेडशीट्स मिळते. तिथले रुमाल छान असतात, ते इंडियन क्लासिकलाही तसे स्वस्त रुमाल मिळतात आणि लगेच क्विक ड्रायवाले रुमाल पण खूप चांगले असतात. तर ते घेते मी. आणि ही 1150 रुपयाची बेडशीट आहे ही पण, आणि आधी दाखवली ती पण ब्राऊन कलरची. यावेळेस कलर जरा मी वेगळे घेतले, हा इंग्लिश कलर घेतलेला आहे. प्रत्येक वेळेस ना मी जॉमेट्रिक शेपच्या पण बेडशीट्स घेत होती आणि कलरफुल बेडशीट घ्यायची किंवा एक व्हाईट कलरमध्ये, पण यावेळेस ना मी जरा वेगळे कलर निवडलेले की जेणेकरून म्हणजे तेच तेच प्रकार नको यायला. या दुकानातल्या ना टिकतात अगदी छान बेडशीट. भरपूर बेडशीट्स होत्या, इलॅस्टिकच्या पण होत्या, पण ना माझ्याकडे तेवढा बघायला वेळच नव्हता. अगदी मी 5 ते 7 मिनिटात ही खरेदी केलेली. ते दाखवायला तयार होते पण वेळ नव्हता असं झालं होतं. आता आपण परत भेटूया नवीन व्हिडिओ.